jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिवरस्ता शेतरस्त्यांच्या प्रश्नावर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे व महाराष्ट्र राज्य शिवपानंद चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या वाढत्या शेतरस्त्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांची विशेष बैठक आयोजित केली होती. यावेळी जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील शेतकरी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांना मोठा आधार ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे यांनी दिला असून मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाने निर्णय देताना 60 दिवसांच्या आत शिवशेतपानंद रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेशित केले होते, परंतु 6 महिन्यांच्या कालावधीत उलटूनही सदर आदेशाची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल करणार असल्याचे मुंबई उच्च न्यायालय व औरंगाबाद खंडपीठ येथे कार्यरत असलेल्या ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे यांनी सांगितलं आहे. संघर्ष योद्धा म्हणत जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे संबंध मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने गावागावात गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला असून शेवगाव तालुक्यातील बालमटाकली येथे संबंध मराठा समाज व इतर समाजा नेत्यांनी गावातून सवाद्य विजयी मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासह पुष्पहार अर्पण तसेच अभिवादन करून फटाक्यांची आतिषबाजी करत ग्रामपंचायत कार्यालयासमोर मराठा आरक्षण मिळाल्याची विजय सभा घेऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे.
आपण एक रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी वंदन करून हार घालून हा आनंदोत्सव साजरा करायचा आणि त्या दृष्टिकोनातून सकाळी या ठिकाणी हजारोच्या संख्येनं सर्व युवक बालमटाकळी गावामध्ये या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि एक आनंदोत्सव ज्याप्रमाणे आपण दिवाळीचा सण साजरा करतो त्याप्रमाणे मराठी बांधवांनी मोठ्या उत्साहानं हा दिलेला जे आरक्षण आहे तो आनंदाने साजरा केला.
शिर्डीच्या विकासासाठी अधिकचा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी नागरी व नगर परिषदेने आयोजित केलेल्या ऋतुज्ञता सोहळ्यात दिली आहे. नगर अर्बन बँक बुडवण्यास कारणीभूत असलेल्या दोषी संचालक व अधिकाऱ्यांसह थकबाकी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मालमत्ता व जिल्हा प्रशासनाच्या रडारावर घेतल्या जाणार आहेत. पालकमंत्री यांनी तशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. तातडीने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, बँकेचे अवसायक, जिल्हा सहाय्यक उपनिबंधक व ठेवीदार प्रतिनिधींची बैठक घेण्याचे आणि दोषी संचालक व अधिकाऱ्यांच्या मालमत्ता जप्त करून त्यांचे लिलाव करण्याचे नियोजन करण्याचे सांगितले आहे.
राहुरीतील तांदूळवाडी शिवारात पहाटे 2:45 वाजता राहुरी रेल्वे स्थानक नजीक विनापरवाना बेकायदा चोरटी वाळू वाहतूक करणारा एक टेम्पो 2 ब्रास वाळूसह पोलिसांनी ताब्यात घेतला. एकूण 2,10,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबईत झालेल्या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये 42 किलोमीटरचे अंतर 5 तासात पूर्ण करण्याची कामगिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केली आहे. प्रजासत्ताक दिनी पोलीस मुख्यालयात झालेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहणानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते येरेकर यांचा सत्कार करण्यात आला आहे. ahmednagar जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत विभागामार्फत सेस निधीतून जिल्ह्यातील 3 शहीद जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाखांची आर्थिक मदत शुक्रवारी प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ही मदत संबंधित कुटुंबियांकडे सुपूर्द केली आहे. जगभरातून श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेण्यासाठी वर्षाकाठी 2 ते 3 कोटी भाविक येत असतात. बॉलिवूड व सिनेमासृष्टीतील अनेक स्टार कलाकार हे देखील साईबाबांचे भक्त असल्याचं साई समाधी दर्शनासाठी येतात. आज सिनेमा अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांनी शिर्डी येथे येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतलंय. प्रहार जनशक्तीचे जिल्हा अध्यक्ष विनोद सिंग परदेशी सह कार्यकर्ते जखमी झाले आहेत. दौंडवरून ट्रक आणि कार नगरला येत असताना 7च्या सुमारास अपघात झालाय. नगर तालुक्यातील माजी जिल्हा परिषद संदेश कारले व ग्रामपंचायतच्या सहकार्याने नगर येथे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. जुन्या कौटुंबिक वादातून तिघांनी आई वडिलांसह मुलाला मारहाण केल्याची घटना संगमनेरातील नांदूर खंदरमळा येथे घडली आहे. या प्रकरणी संकेत भीमाजी कारंजेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नितीन भागवत, शुभम भागवत, जगदीश भागवत यांच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.